सध्या सलीम कुत्ता या नावावरून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बराच वाद होतोय. उबाठा गटाचे रवींद्र बडगुजर हे सलीम कुत्ता या कुप्रसिद्ध गँगस्टरच्या, मावाल्याच्या, गुंडाच्या पार्टीमध्ये सामील झाले होते, ज्यावरून भारतीय जनता पक्ष आणि shivsena शिंदे गटाने uddhav thachkeray यांच्या पूर्ण गटावर निशाणा साधला. त्याचं स्पष्टीकरण देताना संजय राऊत रोज काहीतरी तकलादू आणि फुटकळ गोष्टी करत आहेत, ज्यांचा समाचार घेताना nitesh rane हे स्पष्टच बोलून गेले की संजय राऊत हे देशी दारू पितात आणि काहीही बरळतात. आता संजय राऊत देशी दारू पितात की नाही हे माहीत नाही, परंतु ते काहीही बरळतात हे मात्र खरं आहे. सोबतच स्वप्ना पाटकर यांचं नाव न घेता राणेंनी राऊतांवर जोरदार हल्ला केला आहे. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ बघा.
सतत desi daru घेतल्यानंतर डोक्यावर काय परिणाम होतो ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे संजय राजाराम राऊतची सकाळची press. बाजूला उभ्या असलेल्या बडगुजरला अजून खड्ड्यात टाकण्याचं काम या संजय राजाराम राऊतनी केलेलं आहे. आतापर्यंत बडगुजर काय बोलत होते की मी सलीम कुत्ताला ओळखतच नाही, मी त्या पार्टीमध्ये गेलोच नाही, ते फोटोग्राफ मॉर्फ आहेत. पण काल रात्री तर संजय राव राजाराम राऊतनी सांगून टाकलं की तो एक अपघात होता, म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने स्वीकारलं की ती पार्टी झालीच होती. मोठा फोटोग्राफ दाखवतोय कुठला तरी भाजपच्या पदाधिकाऱ्याचा, कुठला तरी पुरावा दे. बिन पुरावा बिन पुराव्याचं भोकण्याचं काम तर संजय राजाराम राऊत नेहमीच करतो. आम्ही पुरावा दिला, व्हिडिओ दाखवले आणि त्यानंतर आरोप केले. आता ती पार्टी भाजपच्याच पदाधिकाऱ्यांनी बोलवलं, हे फोटोग्राफ दाखवून होणार नाही. मग तुझेही फोटोग्राफ एका डॉक्टर महिलेवर आम्ही दाखवायचे का? आणि मग मग तुझे आणि तिचे काय संबंध आहेत ह्याबद्दल वेगळी माहिती द्यायला प्रयत्न करायचं का? म्हणून फोटोग्राफ दाखवण्याच्या अगोदर बडगुजरच्या मागचा गॉडफादर कोण हे तू आजच्या पत्रकार परिषदेमध्ये दाखवून दिलेलं आहेस. गृहराज्यमंत्री शिवसेनेकडे कधीच नव्हतं, म्हणून थोडं शुद्धीत राहून जरा इतिहास तपास, मग तुला कळेल की कोणाकडे गृहराज्यमंत्रीपद केव्हा होतं हे नक्की तुला कळेल. जाता जाता एवढंच सांगेन की सुधाकर बडगुजर तो सिर्फ झांकी है, संजय राजाराम राउत को अंदर जाना अभी तक बाकी है.
मित्रांनो, दुसऱ्याच्या कुठल्याही गोष्टीवर संजय राऊत फारच अगदी पोटतिडकीनं बोलतात, मात्र स्वतःची लफडी बाहेर यायला लागली की त्यांची कोल्हेकुई चाल की त्यांची कोल्हेकुई चालू होऊन जाते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, संजय राऊत हे nitesh rane यांच्या म्हणण्याप्रमाणे लवकरच तुरुंगवारीमध्ये परत जाणार आहेत का? संजय राऊत यांना लवकरच अटक होईल का? आणि आता अटक झाल्यानंतर संजय राऊत यांची लवकर सुटका होऊ शकेल का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, लफडी करणाऱ्या अशा राजकारण्यांना लवकरात लवकर तुरुंगामध्ये टाकायला हवं की नाही? तुमचं जे काही मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. maha prapanch या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.